समजून काही फायदा होणार नाही. तुम्हाला माहित नाही, या गोष्टी माहित नाही. ऐका, ऐका, तुम्हाला माहित नाही दादा, महाराष्ट्रामध्ये एकही छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर नाही, महाराजांचं मंदिर नाही. पण महाराज जर नसते तर एकही मंदिर राहिलं नसतं, हे लक्षात घ्या. म्हणून जागृत होणं गरजेचं आहे आणि ती जागृती या धार्मिक प्रवचन, कीर्तन, पारायण, हरिपाठ, दिंडी, परमार्थ, भक्ती यातच ह्या गोष्टी कळू शकतात आणि आपल्याला त्याची नितांत गरज आहे. म्हणून पुन्हा एकदा पहिली गळ्यात माळ घाला, हे पहिलं ठरवा. कपाळाला गंध लावा, तो देवाला आवडतो. नाहीतर श्रद्धांजली द्यायला उठतो आपण आणि जो आवडे सर्वाला तो आवडे देवा. तो एवढा चांगला आहे का? लोकाला आवडत असेल पण तो एवढा चांगला असेल का? अहो माळ असेल गळ्यात, परमार्थ भक्ती असेल त्याच्या गळ्यामध्ये, तुळशी वृंद माळ असेल, कपाळाला गोपीचंदन असेल, एकमेकाबद्दल प्रेम असेल, सर्वांबद्दल त्याचा सदैव प्रेम असेल. हो, आणि महाराज अखंड त्याच्या मुखामध्ये देवाचं नाव असेल, तोच देवाला आवडतो, अन्यथा नाही. त्यांनी सांगून ठेवलं ना, शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा बर का, टिळा टिकला नाही, नाही तर काहींचा लय भारी टिकला जातो. मुक्कामाला जातच नाही कुठं. एक दिवस गेलो, कीर्तन झालं, मुक्काम झाला, त्याला काही यातलं माहित नव्हतं बिचाऱ्याला. उठल्या उठल्या तो म्हणे, बाबा आंघोळ झाली, मला काय गण पिन लावायचा का? आता गण ठीक आहे पण फेन काय? आणि मग तो डबी घेऊन आला शेजाऱ्याकून, त्या डबीत बी तार होती, तार खिळा. मी त्याला विचारलं, हा खिळा का? तो म्हणला, ते खिळ्यानी गंध, बोटाला काय रगत पिती झाली. गंध उघडायचा असतो, गोपीचंदन असतं तो, आणि असा उभा गंध लावायचा असतो. ऊर्ध्व पुंड्र भाळ, कंठी शोभे माळ. हो, आणि अशा पद्धतीनं आपलं जीवन कृतार्थ करा सज्जन हो. आणि आपल्या हृदयातला आत्मा होईती प्रवचनाची, हृदयातला आत्मा हा जागृत करा आणि आत्म्याला ओळखण्याची दृष्टी, ती दृष्टी चिंतनाशिवाय येत नाही. म्हणजे देव आहे म्हणूनच तुम्ही विचारता देव आहे का, ते ज्ञान नाही आणि ती दृष्टी नाही. ती ज्ञान दृष्टी कोण देतं?
तर ती ज्ञानदृष्टी संत देतात, साधू देतात. आणि म्हणून ती दृष्टी प्राप्त करा आणि तुमचं आमचं सर्वांचं हृदय भगवंतांना विराजमान करा, आत्म्याला प्रगट करा. आणि ज्या दिवशी आत्मा प्रगट होईल सज्जन हो, त्या दिवशी या जगात एकही जागा अशी नसेल का तिथे माझा देव नाही. म्हणून सांगितलं ना, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेधिले तेने वेधिले तेने वेधिले मन, हो पाहिला पाहिला नंदाचा नंदन. असे गायक येत आहेत महाराज, आमचे औटी महाराज, तुकाराम महाराज औटी, अण्णा अकोल्याची, त्यांची गवळण त्यांनी गायलेली, त्यांची नाही नाही गायलेली. मग त्याला पाहण्याचं ठरवा तुम्ही बस. जगात तुम्ही कोणालाच पाहू नका सज्जन हो, त्याला पाहायचं ठरवा. एकदा त्याला पाहिलं ना, काही पाहण्याची गरज राहत नाही. एक ओवी म्हणतो आणि मी थांबतो. ओवी अशी आहे, ह आत्मलाभा सारिखे गोमटे काहीच न देखे, म्हणून भोग विशेषे हरखे जना. काय बोलले ज्ञानोबाराय? आत्मलाभासारिखे. एकदा आत्मलाभ झाला ना, मग गोमटे काहीच न देखे, या जगात त्याला दुसरं काहीच चांगलं वाटणार नाही आणि कशाचाच मोह होणार नाही. आत्मलाभा सारिखे गोमटे काहीच न देखे. आणि मोघाचा माझा मुद्दा ध्यानात ठेवा, म्हणून भोग विशेष हरके जना. आम्ही भोगात गुंतलो ना, मग आम्हाला भोग आवडणार नाही, कुठलाच भोग चालणार नाही. ती गवळण म्हणते ना, अष्टभोग भोगणे, पुढचं म्हणा, अष्टभोग भोगणे माते नाही चाड.
माते नाही चाड,
आणि मग काय, भक्ती प्रेम गोड बस. गवळण म्हणतो पण अर्थ समजला पाहिजे. अर्थ मोठा नाही, अर्थ मोठा आहे. ते म्हणतात की मला या जगातले आठही भोग चालणार नाही, मला अष्टभोग नको, मला फक्त भक्ती आणि तुझं प्रेम दे देवा, याच्या पलीकडे मला काहीच नको. असं आत्मलाभावर गेल्यानंतर म्हणतो आणि नंतर त्याला साक्षात्कार होतो, तेव्हा परमार्थाचं बोलायचं. अलीकडे काहीच नाही, अलीकडे फक्त गप्पा.
अलीकडे काय फक्त असं झालं तसं गप, तू कालच माळ घातली आणि लागला टापा आणायला आमच्या पुढं. म्हणजे ईश्वर साक्षात्कार येण्याकरता आत्मस्वरूपाकडे जावं लागणार आहे आणि आत्मस्वरूपाची ओळख ही चिंतनाशिवाय होत नाही. नुसतं बोलून नाही चालत, बोलाचीच भात आणि बोलाचीच कडा. आता काय म्हणायचं, बसा जेवायला, अरे पण आण ना काही खायला. नाही म्हणला घ्या भात घ्या, पण अरे आण. तसं जे आहे ना तसं शब्दाचे गौरव कामा नाही. तुका म्हणे येथे अनुभव प्रमाण, शब्दाचे गौरव कामा नाही. आणि म्हणून सज्जन हो, तैसा हृदयामध्ये मी रामू, आस्ता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांताशी कामू विषयावरी. आणि म्हणून आमची विषय निवृत्ती झाली पाहिजे आणि विषय निवृत्तीचा मार्ग हा परमार्थाशिवाय नाही. एवढंच बोलतो आणि माझं लांबलेलं प्रवचन या ठिकाणी मी थांबवतो, माझ्या वाणीला विराम देतो. आजच्या दुसऱ्या दिवसाच्या सेवेकरता आमच्या आदरणीय महाराजांनी या ठिकाणी मला बोलवलं, निमंत्रण केलं आणि ती सेवा करण्याचा योग मला प्राप्त झाला. पुन्हा एकदा गळ्यात माळ, कपाळाला गंध, आषाढी कार्तिकी आळंदी पंढरीची वारी, रात्रंदिवस प्रभूचं चिंतन करा आणि 28 अभंगाचा हरिपाठ दैनंदिन जीवनामध्ये रोज करा. एवढं बोलतो आणि थांबतो. पुंडलिक वरदा हरी. सर्वांनी म्हणा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज बुबळेश्वर भगवान, प्रभू रामचंद्र भगवान, अलख निरंजन श्री गुरुदेव दत्त दत्त नम पार्वते पदे हर हर महादेव.
महाराज, की जय. की जय.
कोण बोलणार आहे?